नेक्स्ट ट्रिप ही विमानाने असेल तुमच्या सगळ्यांना.
मदत करेल, पण विमानात बसायचंच आणि काय वाटेल ते होते. आज तुमच्या चेहऱ्यावरती आनंद आहे, हीच आमची कमाई आहे. बस, पैसा काय आहे ना. बस.
मला 200 पेक्षा अधिक जास्त मैत्रिणी नवीन नवीन मिळाल्या. शिवाय नवीन मैत्रिणींबरोबर एन्जॉय करता आला, त्यांच्याशी बोलता आलं, धमाल मस्ती गाणी भरपूर आम्ही गाडीत एन्जॉय केला. शिवाय माई आणि सरांनी आम्हाला म्हणजे इथपर्यंत येऊन भेट दिली, ते मोठं आम्हाला सरप्राईज मिळालं.
आठवणी वेचूया.
माई आणि swagat todkar सरांनी आम्हाला भेटून प्रतिसाद दिला आणि आम्हाला नवीन नवीन एक 200-250 महिला भेटल्या, त्यांच्याशी भेटून ट्रिपमध्ये मजा केली.
करू बेभान सवारी वाऱ्याची.
माईंच्या महिलांच्यासाठी हे आहे, म्हणजे महिलांच्यासाठी त्याचे थोर विचार आहेत असं.
जिथे हवे तेथे मिळवूया.
आजपर्यंत बायकांनी जेवढा एन्जॉय केला नाही तेवढा आज आम्ही एन्जॉय केला आणि खूप छान वाटलं.
दिशा वेगळा
की दरवर्षी त्यांनी माईंनी अशीच सहल काढून आम्हाला महिलांना जे घरात बसून आम्ही बोर होतो ते बाहेरून सहलीला येऊन आम्हाला जरासं एन्जॉय करायला मिळावा.
पुकारे तुला.
पूर्ण सगळं एन्जॉय करायला आनंद घ्यायला मिळाला. त्याच्याबद्दल खूप खूप आमच्या सरांचे आणि मेन म्हणजे आमच्या माईंचे धन्यवाद.
खूप मस्त मज्जा आणि धमाल झाली.
यारीचा नवा चेहरा.
मला खूप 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 आनंद झाला. अशी ट्रिप कधी झाली नाही. आणि
खूप छान एक्सपिरियन्स मिळाला, आम्हाला मजा आली.
दिशा वेगळी बघ पुकारे तुला.
तोडकर सरांचा आणि मॅडमांचा आभार मानेन की ज्या स्त्रियांना घरातून बाहेर पडताच येत नाही, अशा स्त्रियांना मॅडमांनी घरातून बाहेर काढून एक खुलं व्यासपीठ निर्माण करून त्यांचा प्रयत्न केला आहे.
मस्त वाटलं, मजा आली. असे बाहेर आम्हाला कधी जायला मिळालं नाही.
फिरा या यारीचा हा नवा चेहरा, फिरा दिशा वेगळी बघ पुकारे तुला.
आम्ही खूप मजा केली.
नवीन मैत्रिणी झाल्या, बीचवर गेलो, बीचवर आम्हाला मॅडम आणि सर भेटले, त्यांना बघून तर अति आनंद झाला.
नवीन नवीन मैत्रिणी भेटल्या.
धमाल मस्ती आज महिलांनी केली.
खूप सगळ्यांना भारी वाटलं.
खूप मस्त नियोजन,
खूप छान ट्रिप झाली, भारी वाटलं. आणि सरांनी चहा नाश्त्यापासून जेवणापर्यंत सगळी आमची सोय
एक प्रकारचं हक्काचं व्यासपीठ
सर आणि मॅडमकडून सगळ्या महिलांसाठी आयोजित केलेली ट्रिप हमखास सगळ्यांसाठी अविस्मरणीय.
संजीवनी संजीवनी तोडकरांची संजीवनी.